बाबासाहेब, सूर्य तुमच्याही जन्मा अगोदरपासून तळपत होता, पण त्यालाही जमले नाही शतकानुशतकांचा गाव कुसाबाहेरील झोपडीतला अंधार मिटवायला. पण तुम्हीच उजळवलेत कोटी कोटींचे आयुष्य, म्हणूनच आम्ही तुम्हाला सूर्य मानतो. बाबासाहेब, तुमच्याही जन्मा अगोदर वाहत होत्या या देशातल्या पवित्र नद्या, पण त्यांनाही भागवता आली नाही आमची शतकानुशतकांची तहान. तुम्हीच झालात आमच्यासाठी चवदार तळे, म्हणून त्या पवित्र नद्यांपेक्षाही पवित्र व प्रभावी आहात तुम्ही. बाबासाहेब, तुमच्याही जन्मा अगोदर तुफान येथे वास्तव्य करून राहत होते, पण त्यांनाही हलवता आला नाही शतकानुशतकांचा भिखारी मनुवाद. पण तुफानापेक्षाही तुम्ही बेभान झालात इथले दिवे पेटवण्यात, म्हणून तुम्ही तुफान वारा आहात. बाबासाहेब, तुमच्याही जन्मा अगोदर इथल्या भूमीत ज्वालामुखी धगधगत होता, त्यालाही जमले नाही इथल्या चातुर्वर्ण्याची राख करणे. पण तुम्ही ज्वालामुखी होऊन इथली मनुस्मृती राख केली, म्हणून तुम्ही जिवंत ज्वालामुखी आहात. बाबासाहेब, तुमच्याही जन्मा अगोदर इथे सागरांची गर्दी होती, पण त्यांनाही जमले नाही इथला बहिष्कृत माणूस हृदयात सामावून घेणे. पण तुम्ही सागरापेक्षाही विशाल हृदयात कोटी कोटींना आईच्या मायेने सामावून घेतले, म्हणून तुम्ही आमच्यासाठी दयेचा महासागर आहात. बाबासाहेब, तुमच्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.